सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व अंगणवाडी ताई लक्ष देऊन ऐका. आतापर्यंत आपण घटक संच 9 अभ्यासलेले आहेत. आज आपण घटक संच 10 नियोजन व मूल्यांकन यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. आपण आपल्या अंतिम टप्प्यामध्ये आहोत. अजून आपले 3च घटक संच प्रश्नमंजुषा सोडवण्याची बाकी आहे. चला तर मग बघूया आपण घटक संच 10 मधील नियोजन व मूल्यांकन यावरील प्रश्नमंजुषा कोणती आहे. तर त्यामध्ये घटक संच 10 मधील 1 मधील 1 नियोजनाची गरज व घटक यावरील प्रश्नमंजुषा दाखवण्यात आलेली आहे. चला तर मग त्या प्रश्नमंजुषेवर आपण क्लिक करूया. अटेम्प्ट क्विज 9 यावर क्लिक करावे. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न आहेत आपण बघूया. दोनच प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत या प्रश्नमंजुषेमध्ये. बघा, प्रश्न क्रमांक 1 काय म्हणतो तर अंगणवाडीतील प्रत्येक उपक्रमाचे नियोजन करण्याने काय घडेल असे तुम्हाला वाटते? ऑप्शन क्रमांक 1, नियोजन केल्याने कामे लक्षात राहतील. 2, नियोजनामुळे कामे वेळेत व सुरळीत होतात. 3, तयारी काय करायचे आणि ऑप्शन क्रमांक 4, कामे चांगली होतात. या पद्धतीचा प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे. कोणत्याही गोष्टीचं नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचं असते हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. चला तर मग या प्रश्नाचे उत्तर आपण देऊया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नियोजनामुळे कामे वेळेत व सुरळीत होतात. चला तर मग ऑप्शन क्रमांक 2 वर क्लिक करूया. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक बघा बरं, अभ्यासक्रमाचे नियोजन करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट पुढीलपैकी कोणती असेल? ऑप्शन क्रमांक 1, अंगणवाडीच्या वेळेत उपक्रम बसवणे. 2, विविध खेळ माहीत असणे. 3, मुलांच्या विकासाचा क्रम आणि क्षमता माहीत असणे. आणि 4, भरपूर साधने वर्गात असणे. अशा प्रकारची 4 ऑप्शन आपल्यापर्यंत देण्यात आलेली आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मुलांच्या विकासाचा क्रम आणि क्षमता माहीत असणे. चला तर मग ऑप्शन क्रमांक 3 वर क्लिक करूया. त्यानंतर आपण दोन्ही प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. आता आपण करणार आहोत सबमिट. चला, सबमिट केलेलं आहे आपण.
सबमिट ऑल अँड फिनिश. आपले दोन्ही उत्तरं सेव्ह केलेले आहेत. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार. त्यानंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करणार. बघा, आपल्यासमोर रिव्ह्यू आलेला आहे. आपल्या प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे की नाही हे आपण चेक करणार आहोत. चला तर बघा बरं. बघा, 2 out of 2 दोन्ही प्रश्नाची उत्तरे आपली बरोबर देण्यात आलेली आहे. बघू शकतात तुम्ही. अशाच प्रकारे आपल्याला आपल्या अभ्यासक्रमाच्या ॲपमध्ये सुद्धा हेच प्रश्नाची उत्तरे आपल्याला लिहायची आहेत, जेणेकरून आपल्या प्रश्नाची उत्तरे चुकणार नाहीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करत चला. धन्यवाद.